नमस्कार मंडळी, तर लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेला होता की स्ट्रॉबेरी मी भरपूर खाऊन एक बकेट फुल आणलेला होता आणि त्याचं करणार काय, थोडंसं काही ह्यांच्या लॅबमध्ये दिलं संगमेशच्या आणि स्कूलमध्ये नको म्हणले त्यांनी द्यायला, तर मी त्याचं कट करून असं डिहायड्रेटेड करायचं ट्राय केलं, पण अवनमध्ये डिहायड्रेटेड ऑप्शनच नव्हता, त्यामुळे असं झालं ते एक ताटातलं जे आहेत जळून गेले, म्हणजे थोडंसं जळालेत. एक ताटातले छान होते खाण्यासारखं, गोड असलेले प्रजोत सगळं खाल्ला. आणि त्याच्यानंतर गुरुवारी संध्याकाळी जे आहे न्यू स्कूलचा प्रज्योतचा मीटिंग होता, म्हणजे ज्या एरियामध्ये राहतो तिथेच स्कूल बघायचा असतो, ह्याच्या क्लासमधले कुणीच नाहीत असं येतो, मग वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये जातात सगळे, त्यामुळे आमचं जे आहे सिलिंग फार्म म्हणून स्कूल आहे तिथे मीटिंग होता, सगळं प्रिपरेशन करून घेतात. आता स्कूलची सुट्टी पडणार आहे तिथे, ते सुट्टी पडण्याच्या आधीच मुलांना दोन महिन्यात रेडी करून घ्यावं म्हणून इथे सगळे मीटिंग करतात, काय काय करायला पाहिजे काय काय नाही म्हणून. तर सगळे स्टुडंट आणि त्यांचे पॅरेंट्स आलेले होते.
School's website, and that will give you all of the information that you will need for registration, like immunization requirements, um, the dates, the paperwork that you need for all of that. So this card will take you directly to that.
तर सगळं काही माहिती दिलेले आहेत, काय काय म्हणजे मुलांना ते तीस मिनटाच्या आत जेवायला शिकवा किंवा मुलांसोबत कसं राहायचं कसं बोलायचं किंवा टॉयलेटला वगैरे स्वतःला एकट्याला जाऊन येता यायला पाहिजे, झीप घालता यायला पाहिजे, काय काय शिक्षणामध्ये काय काय यायला पाहिजे त्यांना, ते सगळं शिकून घेतात, सांगून घेतात. सगळ्या शिक्षकांचं पण कोण कोण असणार आहे ते पण सांगितले, इंट्रोडक्शन दिले त्यांचा. अजून बरंच काही झालं, ते सगळं व्हिडिओ फोटो काढून ठेवलेलं आहे. आणि त्यांचा ॲप पण मिळतो इथे, सगळ्या स्कूलमध्ये वेगवेगळा ॲप असतो, त्या ॲपद्वारे आम्ही मुलांना बघू शकतो. आणि त्याच्यानंतर शुक्रवारी जे आहे ते ट्रायकथोन म्हणून <laughs> ट्रायकथोन आम्ही वेगळाच उच्चार करतो, प्रज्योत वेगळंच म्हणतो, म्हणजे त्याला स्कूलमध्ये जे मिळालं ते. तर बाईक आणायला सांगितले होते, सकाळी आम्ही ड्रॉप करून गेलेला होता, अकरा वाजता लगेच होता, दहाला सोडून गेलतो, अकराला परत होता. तर इथे सगळे मुलं येत आहेत, त्यांचं असंच सेंट जूडचं काहीतरी आहे, पैसे हे करायला सांगतात त्यांनी, गोळा करतात, मे बी ते कॅन्सरचे मुलं असतात त्यांच्यासाठी गोळा करून ठेवतात. जर असं बायकिंग नुसतं असंच राईड करायचं होता, असं काय रेस वगैरे लावत नाही तिथे. आणि स्कूलचे काहीच दिवस राहिलेले आहेत तिथे, सगळे म्हणजे प्रिपेअर करून घेत आहेत मुलांना न्यू स्कूलसाठी, सगळं सांगून ठेवतात, न्यू फ्रेंड्स मिळतील, कसं राहायचं त्यांच्यासोबत सगळं सांगून ठेवत आहेत त्यांनी. रोज एक एक स्टिकर देतात त्यांच्या त्यांच्या टी शर्टनं लावतात, कसं राहायचं, बी अ फ्रेंड किंवा अजून काय काय होते पाहिला तुम्ही, शॉर्टमध्ये टाकलेली आहे मी. तसंच तसंच इथे पॅरेंट्सना पण बोल बोलवले होते चेअरअप करायला.
सावकाश प्रजू. आतून जायचं. तर झाला हे प्रत्युषाचं झोपेचं टाईम होतं, खूप भारी होता तिच्यासाठी टाईम. त्याच टाईमला आम्ही इकडे गेलेलो होतो. प्रज्योतला छान वाटायला पाहिजे, त्यांच्या डाडा तर जात नाहीत म्हणून आम्ही गेलो. गेला असंच लवकर निघून गेलो तिथून आम्ही. आणि त्यानंतर सगळ्या मुलांना लाईन उभा करून, प्रज्योत तिकडे होता, इकडे मी इकडे म्हणून इकडे आला तो. सगळ्यांना उभा करून फोटो काढले. वीस मिनिटाचाच होता फक्त. त्यानंतर परत अजून त्यांचा क्लास होता, त्यामुळे आम्ही दोघेच निघून गेलो आणि परत नंतर अडीचला गेलो आणायला त्याला. आणि बायसिकल पण तेव्हाच घेऊन गेलो आम्ही. प्रत्युषाला झोप आल्यामुळं तसंच निघून गेलेलो होतो ना.